तर आपलं वय कितीही असलं तरी पण बायकांना तरुण आणि सुंदर सगळ्यांनाच दिसावं असं वाटत असतं. कोणी चाळीस असेल किंवा साठमधल्या पण बायका असेल तर त्यांना पण छान प्रकारे सुंदर आणि तरुण दिसावं असं वाटत असतं. आहे त्या एजपेक्षा आपण कमी दिसावं असं सगळ्यांना वाटत असतं असतं. तर आपण अशा कोणत्या पद्धतीची चुका आहेत ज्या की आपण करून थोडंसं वय आहे त्यापेक्षा जास्त दिसत असतं आपलं, तर त्या चुका टाळून आपण छान प्रकारे आहे त्यापेक्षा थोडंसं तरुण दिसू शकतो. तर त्या चुका आपण आज बघणार आहोत आणि आपण कशा पद्धतीने छान प्रकारे वेल ग्रूम राहायला पाहिजे जेणेकरून आपण छान यंग दिसेल, तर आपण त्या सगळ्या गोष्टी आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच टिप्स देणार आहे आणि छान प्रकारे आहे त्यापेक्षा तरुण कशा पद्धतीने आपण दिसू शकू हे आज आपण बघणार आहोत. तर टीप नंबर एक, वाईल्ड आयब्रो. तर आपण आपल्या आयब्रो खूप बारीक न करता छान प्रकारे थोड्या मोठ्या ठेवायला पाहिजे. जेणे ओल्ड ॲक्ट्रेस होत्या त्या थोड्याशा बारीक आयब्रो करायच्या, पण तेव्हा तसा ट्रेंड होता. पण आता आता सगळ्याच बघा तुम्ही किती छान प्रकारे आयब्रो त्यांच्या वाईल्ड असतात. आता तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं असेल तर रिसेंटली ज्या मूवी येतात किंवा वेब सिरीज येतात त्यांच्यामध्ये तुम्ही त्यांच्या आयब्रो फील केलेल्या बघू शकता, किती छान प्रकारे वाईल्ड आयब्रो त्यांनी बनवलेले असतात. आणि अजून एक गोष्ट, आयब्रो जेव्हा आपण फील करतो, आपण आयब्रो फील करत असतो तेव्हा आपण ब्लॅक पेन्सिलचा वापर न करता आपण ब्राऊन पेन्सिलचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून ते थोडंसं नॅचरली असं वाटत असतं. जर तुम्ही ब्लॅक पेन्सिलला जर आयब्रो फील केल्या तर तुम्हाला नक्कीच ते अगदी आर्टिफिशियल लुक देऊन जातं. टीप नंबर दोन, आपल्या बॉडी फीचरला ओळखणे. आता बऱ्याच बायका काय करत असतात तर आपल्याला बारीक दिसायचं आहे तर मग खूप फिट्ट आणि टाईट असे कपडे घालत असतात, पण हे चुकीचं आहे. कारण की जेव्हा आपण फिट्ट आणि टाईट असे कपडे घालत असतो तेव्हा आपलं फॅट असतं ते पूर्णपणे दिसून येत असतं. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही एखाद्या समजा आई असेल तर आई असल्यावर कितीही आपण प्रयत्न केले, जेवढं पोट जेव्हा बाळ आपलं पोटामध्ये असतं तेव्हा खूप ताणलं जातं आणि ते ताणलेला जे स्ट्रेच पार्ट असतो तो पूर्णपणे येण्यासाठी सिक्स वीक असतात, पण सिक्स वीकमध्ये पण ते हंड्रेड पर्सेंट पोट पहिल्यासारखं होत नाही, सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट होतं. पण आणि ज्यांचं कोणाचं सी सेक्शन झालं आहे त्यांचं तर मग सिक्स्टी पर्सेंट होतं असं मला तरी वाटतं, कारण की माझंही तेवढंच झालं आहे, माझंही सी सेक्शन आहे. तर मग आपण आता सगळ्यांनाच असतं ओटीपोट, आई झालं की ओटीपोट हे राहून जातं, ते पूर्णपणे जात नाही, पण ते लपवायचं कसं किंवा ते दिसू नये यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालू शकतो. जर तुम्ही टी शर्ट वेअर करत असाल तर टी शर्टच्या ऐवजी तुम्ही पेप्लम टॉप घालू शकता, किंवा मग तुम्ही जर कुर्तीज वेअर करत असाल तर तर नायरा कटवाल्या कुर्ती तुम्ही घालू शकता, ए लाईनवाल्या कुर्तीज तुम्ही घालू शकता, पण खूप टाईट न घालता थोड्याशा ढिल्या घालायच्या, जेणेकरून ते पूर्णपणे जे फॅट आहे आपलं ते दिसणार नाही, थोडंसं लपलं जाईल, अशा पद्धतीने आपण कपडे वेअर करायचे असते. आता बऱ्याच बायका काय करतात, बऱ्याच जणींचा आपण फीचर म्हणजे काय, कोणाकोणाचं खांदा छान प्रकारे खूप सुंदर असतो, कोणाची वेस्ट जशी कंबर खूप सुंदर असते, कोणाचं काही सुंदर असतं, कोणाचे पाय सुंदर असतात, तर त्या पद्धतीचे तसे फीचर आपण ओळखून त्या पद्धतीने आपली आपली जी बॉडी आहे ती छान प्रकारे फ्लॉन्ट करेल अशा पद्धतीने आपण कपडे वेअर करायला पाहिजे. हे आपल्याकडं त्याच्यावरती आपण फोकस करायला पाहिजे, जे की जे नाही त्याच्याकडे आपण लक्ष नाही द्यायला पाहिजे. जे आहे ते छान प्रकारे सुंदर दिसून आपण कॉन्फिडन्स फील करायला पाहिजे. टीप नंबर तीन, बॉडी शेपनुसार कपडे घालणे. आता मागच्या जसंच पॉईंटमध्ये मी सांगितलं की बॉडी शेपनुसार आपण कपडे घालायला पाहिजे, तर हो आपण खूप लक्ष द्यायला पाहिजे. तर बऱ्याच बायका आता जसं जसं आपलं एज होत जातं तसं तसं बऱ्यापैकी आपलं म्हणजे फॅट येतंच आपलं. बऱ्याच जणींचं मी ऑब्झर्वेशन केलं आहे की थोडंसं फॅटी फॅटी होत जातात, साईडला म्हणा किंवा मग पाठीमागच्या पोर्शनमध्ये किंवा समोरच्या पोर्शनमध्ये. तर ते फॅट आपण लपवायला लपवायचं कसं हे आपण बघायला पाहिजे, जेणेकरून जसं की थोडेसे ढिले कपडे वेअर करायला पाहिजे. अगदी ढिले म्हणजे खूपच लूज असं म्हणत नाही आहे मी, थोडेसे लूज आहे त्यापेक्षा एक साईजनं लूज तुम्ही कपडे वेअर करा, जेणेकरून तुमचं ते जे तुमचे फॅट आहे ते पूर्णपणे दिसणार. आता बऱ्याच बायका अशा घरा म्हणजे हाऊस वाईफ असेल किंवा मग वर्किंग जरी असलं तरी त्यांना बसून काम असतं. बसून काम असलं की त्यांची टमी पुढे येते म्हणजे येतेच. आता ती टमी आपण अगदी टाईट कपडे घातले तर ती टमी आपली दिसणार, पण त्याचऐवजी आपण छान प्रकारे पेप्लम टॉप म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे टॉप आपण वेअर केले तर ते झाकल्या जाईल आणि दिसायला पण खूप सुंदर वाटेल. तर नक्कीच आपण कपड्यांकडे सुद्धा खूप लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून आपण खूप वेल ग्रूम दिसेल. टीप नंबर चार, फुटवेअर. तर आपण फुटवेअरकडे पण विशेष लक्ष द्यायला पाहिजे. आता आपण खूप छान प्रकारे मेकअप केला आहे, खूप छान कपडे घातले, याचा अर्थ हा आहे का की आपण फक्त मेकअप आणि आपले कपडे दिसणारे, पाय आपले तसेच राहणारे? तर नाही. आपण जेव्हा बघत असतो समोरच्याला तेव्हा वरून खालपर्यंत पूर्णपणे बघत असतो, पण जेव्हा समोरचा आपल्याकडे बघतो तेव्हा आपल्याला ते खालून वरपर्यंत बघत असतात. सिक्स सेकंदमध्ये ते आपल्याला जज करत असतात की मीन्स याची पर्सनॅलिटी कशी आहे समोरच्याची. तर त्यामुळे आपण विशेष करून लक्ष द्यायला पाहिजे फुटवेअरकडे. आणि फुटवेअरकडे लक्ष देताना आपलं फुटवेअर खूप महागातलं असेल असं काही, स्वस्तातलं असलं तरी पण चालतं, पण ते खूप छान प्रकारे क्लीन असायला पाहिजे. बेली वगैरे यूज करत असाल, ऑफिशियल जर तुमचं असेल ऑफिशियल वेअर, तर मग त्याला छान पॉलिश असायला पाहिजे किंवा खूप छान क्लीन असायला पाहिजे. असं काही नाही आहे की खूप छान म्हणजे महागातले तुम्ही जर फुटवेअर घातले तरच तुम्ही सुंदर आणि तरच तुम्ही छान दिसाल असं काही नसतं. तर आपण विशेष करून फुटवेअरकडे पण खूप लक्ष द्यायला पाहिजे. फुटवेअरकडे लक्ष म्हणजे कसं, आता जर तुम्ही बेली वेअर करत असाल तर त्याचा शेप you न घेता व्ही घ्यायला पाहिजे, थोडं समोर असायला पाहिजे. आणि त्याचे थोडीशी उंची जर पूर्ण फ्लॅट घेतलं तर ते थोडंसं बेलीमध्ये छान नाही दिसत, थोडंसं त्याची हाईट पण असायला पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपला पाय दिसतो तो थोडासा उंच दिसल्यासारखा होतो आणि खूप सुंदर असा लुक आपल्याला येत असतो. तर आपण यू म्हणा किंवा मग स्क्वेअर शेपमध्ये पण फुटवेअर येतात, ते सुद्धा आपण अवॉइड करायला पाहिजे. छान प्रकारे आपल्या पर्सनॅलिटीला सूट करेल असे फुटवेअर आपण विकत घ्यायला पाहिजे.
टीप नंबर पाच, एक्सपेरिमेंट करत राहणे. आता आपण एकाच प्रकारचे कपडे घालतो तर त्याच प्रकारचे घालायला पाहिजे का, तर असं नाही आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट करत राहणं स्वतःवरती हे पण खूप गरजेचं आहे. आता एखादी व्यक्ती जर कुर्तीच घालत असेल तर तिने सेमच प्रकारची कुर्ती घालायला पाहिजे असं काही नाही आहे. थोडंसं वेगळ्या कुर्तीच्या व्हरायटी आपण ट्राय करायला पाहिजे, नायरा कटवाल्या ट्राय करायला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारच्या आता खूप साऱ्या वेगवेगळ्या कुर्तीचे त्या आपण ट्राय करायला पाहिजे. किंवा एखादी व्यक्ती जर टी शर्ट आणि पॅन्ट जीन्स घालत असेल तर वेगवेगळे टॉप आपण वेअर करून बघायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला थोडंसं व्हरायटी पण म्हणजे येईल आणि छान प्रकारे आपण खूप वेगळ्या पद्धतीने थोडंसं वेगळं पण वाटेल आपल्याला. खूप एकाच प्रकारचं घालून थोडंसं रटाळवाण्यासारखं होण्यापेक्षा छान वेगळं काहीतरी करून थोडं एक्सपेरिमेंट करत राहणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं आयुष्यामध्ये, नाहीतर आपलं आयुष्यसुद्धा खूप रटाळवाणं होऊन. अजून एक गोष्ट, सिरीज आपण खूप ओव्हर न करणे, छान प्रकारे मिनिमल ठेवणे. जसे की एखादी वॉच घालत असेल तर ती वॉच म्हणा किंवा एखादा कडा. जर तुम्ही ऑफिशियल असाल तर जर तुमचं समजा एक्झाम्पल जर तुम्ही ब्राऊन बेल्ट लावला तर ब्राऊनच शूज पाहिजे तुमचा, ब्राऊनच तुमची वॉचचं वॉचसुद्धा तुमची ब्राऊन कलरचीच पाहिजे त्याचा बेल्ट. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींवरती आपण लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून मग दिसायला पण थोडंसं परफेक्ट वाटतं आणि खूप सुंदर पण वाटतं आणि आहे त्या एजपेक्षा आपण दोन वर्ष तरी कमी दिसू असं मला. आणि तरुण फक्त दिसण्यावरती नसतं, पण आपण फीलसुद्धा करायला पाहिजे की आपण तरुण आहे बाबा, मग आहेच ना, आहे तर आहे असं आपण विचार करायला पाहिजे आणि छान प्रकारे आपण खूप सुंदर आपलं आयुष्य जगायला सुद्धा पाहिजे त्या पद्धतीने. खूप खूप काही मतलब खूप जणांना मी पाहिलं आहे की टेन्शनमध्येच असतात, मी हेच नाही आहे माझ्याकडं, तेच नाही आहे, जे आहे त्याच्यावरती आपण फोकस करायला पाहिजे. या गोष्टींकडे लक्ष देऊन आपण छान प्रकारे आहे त्यापेक्षा दोन तीन वर्ष तरी कमी नक्कीच दिसू शकू. पण मला असं वाटतं की तरुण फक्त आपण बाहेरूनच नाही, आपण आपल्या मनाने सुद्धा असायला पाहिजे. आपण फील करायला पाहिजे की आपण तरुण आहे. मीन्स आपण जसं विचार करू तशा पद्धतीने गोष्टी घडत असतात, तर त्याच पद्धतीने आपण छान प्रकारे स्वतःवरती सुद्धा कॉन्फिडन्स असायला पाहिजे. बाहेरच्या काही गोष्टींमुळे म्हणा किंवा एखाद्याचा रंग रंगामुळे बऱ्याच वेळेस डिसमोड होत असतो, तसा डिसमोड न करून घेता आपल्याला एवढं सुंदर आयुष्य दिलं आहे देवाने, तर ते आयुष्य छान प्रकारे आपण जगायला सुद्धा पाहिजे. तर या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता तुम्ही. आणि अजून जर तुम्हाला अगदीच तुम्हाला खूप कनेक्ट व्हायचं असेल माझ्यासोबत तर तुम्ही मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता, I D मी नक्कीच मेन्शन करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. अजून असे व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.